त्रिनेत्रधारी अर्धचंद्रभाळी जटा गंगाधारी व्याघ्र चर्म आसने शिळा देव कैलासावरी बैसला उमा पार्वती संगे शिव देव कैलासावरी बैसला उमा पार्वती संगे शिव भोळा. त्रिनेत्रधारी अर्धचंद्रभाळी जटा गंगाधारी व्याघ्र चर्म आसने शिळा देव कैलासावरी बैसला उमा पार्वती संगे शिव देव कैलासावरी बैसला उमा पार्वती संगे शिव भोळा. वेदवर्ण भुज पांढरे दैयावडीचे देव तुला डमडम डमरू वाजे डमरू तांडव नृत्य करी मला. त्रिशूळधारी अर्धचंद्रभारी नागकंठी निळा देव स्वयं देव कैलासावरी बैसला उमा पार्वती संगे शिव देव कैलासावरी बैसला उमा पार्वती संगे शिव भोळा. नारायण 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 नारायण. प्रणाम. भस्मोटी रुंडमाळा हाती त्रिशूळ सर्वांगाला चिताभस्म. भोलेनाथ शिवशंभो ध्यान सोडा प्रभू, ध्यान सोडा. ब्रह्मपुत्र नाथाचा प्रणाम स्वीकार करावा प्रभू, प्रणाम स्वीकार करावा. नारायण नारायण
प्रणाम मुनिवर्य. मुनिवर्य, आज अचानक कैलास पर्वतावर भ्रमण, बोला, कोणती शुभ वार्ता घेऊन आला आहात?
नारायण नारायण. प्रभू, सागर मंथनाच्या वेळी देव आणि दानव यातून समुद्रातून अमृत कळश बाहेर काढले. त्यावेळी समुद्राच्या तळाशी असणारा शेषनाग त्याचे प्राण वाचवण्यासाठी समुद्रामध्ये विष सोडले. ते आपण ग्रहण करतात, आपला कंठ निळा दिसू लागला, म्हणून आपणास निळकंठेश्वर असे म्हणतात. परंतु नारायण नारायण.
मुनिवर्य, काय बोलायचे ते स्पष्ट बोला. कोड्यात बोलून आपण आम्हास नेमके काय सूचित करू पाहता?
प्रभू, त्रैलोक्यपती तर आपण आहात आणि आम्ही आपणापासून काय लपवणार? परंतु नारायण नारायण, आपल्या गळ्यातील शेषनागाचे कुठं दिसत नाही.
आम्ही ध्यानस्थ बसलो असता शेषनाग कुठे कैलास पर्वत सोडून भ्रमण करत असावे, परंतु शेषनागाबद्दल प्रश्नाचं विधान का बरे करता? शेषनाग तुम्हाला भेटले होते का? अहो, कुठे आहे ते नारायण?
प्रभू, त्याला त्याच्या स्थानाचा फार गर्व झालाय आणि तो सर्वत्र हाकार फैलवत आहे. नारायण नारायण
असं एवढी मोठी घमेंडी, चला तर पाहूया त्यांना.
नारायण नारायण. यावरी या भुवरी हो, या भुवरी मंगल करावे, सद्गुरु शरणाची जावे हो, सद्गुरु शरणाची जावे मानवा, सद्गुरु शरणाची जावे. या भुवरी या भुवरी हो, या भुवरी मंगल करावे, सद्गुरु शरणाची जावे हो, सद्गुरु शरणाची जावे
पर्याय सादर होत आहे गणनाट्य
सद्गुरु शरणाची जावे.
शेष नागाचे गर्वहरण, शेष नागाचे गर्वहरण. भोलेनाथाचे भेट घेतल्यानंतर ब्रह्मर्षी नारद.
हे सवाल चल हे आणि अशा तऱ्हेनं उन्मत्त झालेला हा शेषनाग नागकन्येमध्ये विराट होऊ लागला. सौंदर्याची फुलली जवानी, बंधनाची परवन मजला मनाची मी राणी.
बंधनाची परवन मजला मनाची मी राणी, बंधनाची परवन मजला मनाची मी राणी.
आयुष्याच्या येत बेधुंद होऊनी, तुझसाठी नाजुकतेने उभारी म्हणी.
तुझ्यासाठी नाजुकतेने उभारी
आलुटा लुटा हो या नगराचे, हृदयाचे खुलले दरवाजे, भावनाची काय साजे लोके पुसविले, विषाचे अमृत झाले, पैरों में पायल बोले. हे नगराचे फुले हळवा सोडवे. महादेवाच्या स्थानाचा गर्व झालेला शेष नागश्रीमध्ये रममाण होऊ लागला रसिका. मग शेष नागाचे गर्वहरण गणनाट्य सादर करत आहोत. शेष नागाचे गर्वहरण.
नारायण नारायण. माय बाप झाली नाही तुझी भेट मला, आळवी तो आकाशाने जीव वेडावला.
ब्रह्मर्षी नारद महादेवाच्या भेटीनंतर हे शेष नागाच्या भेटीला गेले.
माय बाप झाली नाही तुझी भेट मला, आळवी तो आकाशाने जीव वेडावला.
हे श्रवण, क्या बात है.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
अभिनय सादर होत आहे गणनाट्य शेष नागाचे गर्वहरण, शेष नागाचे गर्वहरण.
नारायण नारायण नारायण. प्रणाम शेष नागराजे.
हा मुनिवरी या नाग दरबारात आपला कसा काय येणार?
नारायण नारायण. राजे, आपण शिवशंकराच्या गळात असूनही आपली पूजा अर्चा न होता शिव महादेवांची आराधना होते. नारायण नारायण.
नाही ना, म्हणून आम्ही महादेवाचा त्याग करून आम्ही आमच्या स्वतःच्या स्थान निर्माण केले. हा दरबार पाहून आपल्याला याची कल्पना आली असेल. यापुढे यापुढे आम्ही आमच्या भक्तांना स्वतः नागराजे आशीर्वाद देणार आहोत. ही पृथ्वी, अरे नारदा, अरे ही पृथ्वी आमच्यामुळे स्थिर आहे.
नारायण नारायण. पण हो राजे, आपण या राजाच्या नगरीचे राजे होण्यासाठी आपल्याला स्वर्ग, पृथ्वी, पाताळ हे जिंकून घ्यावे लागेल. नारायण नारायण
नारदा, नारायणाचं नाम घेऊन नागराजाचा अपमान केला आहे. यापुढे यापुढे तुलाही आमच्या नामास्मरण करावं लागेल, नाही तर तुला.
नारायण नारायण. राजे, आपल्याला स्वर्ग, पृथ्वी, पाताळ हे जिंकून घ्यावे लागेल तरच आपल्या नावाचा जय जयकार होईल. नारायण नारायण.
नारदा, अखंड त्रिभुवन जिंकून अखंड त्रिभुवनाचा अधिपती होणार, परंतु नारदा, अरे हे आवर सोपा मार्ग तुझं.
राजे, आपण देवांवर स्वारी करून त्यांना आपले दास बनवा तरच आपल्या नावाचा जय जयकार होईल. नारायण नारायण
अरे नारदा, देवाला स्वारी करून स्वर्गाचा अधिपती होईल. सत जाऊन संपूर्ण देवाला स्वारी करून देवाला ही बांधून घेऊन येतो. या आपण नागराज शेषशाही पाहायला. नारदा, पण तू इथं आलाच आहे तर आपल्या सुमधुर वाणीने नाग दरबार मंत्रमुग्ध होऊ दे.
नारायण नारायण. स्वहं माझे नाव इंद्रपुरी आल हो, या भुवरी मंगल करावे, सद्गुरु शरणची जावे हो, सद्गुरु शरणची जावे. मानवा सद्गुरु शरणची जावे.
पुण्य जन्म करुणिया या संसारा, हरिनामे डोले नौका मोक्षाच्या द्वारा. जन्मा येऊनी जन्मा येऊनी हो जन्मा येऊनी सद्गुरु शरण जावे हो सद्गुरु शरण जावे हे मानवा सद्गुरु शरण जावे.
अशा तऱ्हेने ब्रह्मपुत्र नारद देवलोकी अर्थात आपल्या वरती आपला वजीर होण्याचा प्रयास करतात. उत्पन्न झालेला शेष
नारायण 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 नारायण. प्रणाम इंद्रदेव.
या या मुनिवर्य, या इंद्र दरबारी आपले स्वागत आहे. या इंद्रनगरी आपण कसे काय येणे गेले?
प्रभू, शिवशंकराच्या गळ्यातील शेषनाग त्याला त्याच्या स्थानाचा फार गर्व झालाय आणि तो सर्वत्र हाहाकार फैलवत आहे आणि तो इतवरीत आहे. नारायण नारायण
मुनिवर्य, या आपण आम्ही घेतो ते समाचार.
नारायण नारायण.
अशा तऱ्हेनं महादेवाच्या गळ्यातील हा शेष अभिमानानं आंधळा झालेला शेषनाग देवलोकी देवांवरती स्वारी करून जातो. मायबाप रसिका, प्रत्यक्ष पृथ्वी ही माझ्यामुळे स्थिर आहे.
तुम्ही सर्व देव याच ठिकाणी सापडला म्हणजे तुम्हाला बांधून नेऊन पहिले नागराजाच्या आणि राजाचा करतो.
हे नागराज, आपण श्री महादेवांचे गण आहात म्हणून आम्ही आपणास क्षमा करतो, परंतु ही गर्वाची बाजा सोडून आपण महादेवास शरण जा.
अरे इंद्रदेवा, त्या वाचा बंद कर. अरे महादेव नाही तर तुम्हा सर्व देवांपेक्षा हा नागराजा सर्वश्रेष्ठ पराक्रमी आहे.
हे नागराज, आपण श्री नारायणच्या आसन स्थानात आपला गर्व पाहून आम्हाला आपला खेद वाटतो.
अरे ब्रह्मदेवा, हे तुझ्या तत्वज्ञान ऐकायला नाही. माझा दास म्हणून माझी सेवा कर, नाही तर दोन हात करलाच माझं.
योगीला घमंडी असेल तर कुणाचा विश्वास?
अशा तऱ्हेनं महादेवाच्या गळ्यात.
स्थानाचा गर्व झालेला शेष प्रत्यक्ष देवलोकी देवादिदेव इंद्रावरती स्वारी करून देवांना युद्धाचं आव्हान करू लागतो. मायबाप बघ रसिका, प्रत्यक्ष पृथ्वी माझ्यामुळे स्थिर असावी असा समज शेष नागाचा होता. माझ्यामुळे महादेवाचं स्थान अढळ अशा गर्वाची भाषा करणारा शेष देवलोकी देवांवरती स्वारी करून गेला. सर्वत्र हाहाकार माजवला. आपल्या पराक्रमानं देवांनाही त्यांना पराभूत केलं. मग मायबाप रसिका, देव देवतांमध्ये आणि शेष नागामध्ये झालेली ही लढत शेष नागाचे गर्वहरण, शेष नागाचे गर्वहरण.
देव हो,
आणि अशा तऱ्हेनं शेष नागाच्या भयभीत होऊन, शेष नागाच्या पराक्रमानं भयभीत होऊन देव तळोती पळो करून सोडले. तिन्ही लोकी हाहाकार माजवला. बघ मायबाप रसिका, महादेवाच्या गळ्यातील स्थानाचा गर्व झालेला शेष देवांचा पाठलाग करत भयभीत झालेले देव श्री गणेशाची आराधना करू लागतात.
महादेवा, महादेवा, आपल्या गळ्यातील शेष नागराजाला तिला त्याच्या स्थानाचा फारशी गर्व झालाय, तर यावर आपणच मार्ग शोधा.
देव हो, माझ्या गळ्यातील शेष नागाला फार गर्व झाला आहे. त्याचे गर्वहरण लवकरच होईल, परंतु देव हो, शेष नागाचे गर्वहरण माझ्या हाती नसून गौरीसूत श्री गजानन यांचा आपण धावा करावा, हेच विधीचे विधान आहे. प्रणाम देव हो, प्रणाम. बैसून गरुडावरी भक्तांचा कैवारी, बैसून गरुडावरी भक्तांचा कैवारी, उठी सिंदुराची शोभे सर्वांगाला मोतिया युद्धाचे आव्हान करू लागला. शेष नागाचे गर्वहरण. मायबाप रसिका, गणेश पुराणातील ही पौराणिक कथा लोकशाहीर नागाचे गर्वहरण. प्रत्यक्ष नागगण श्री गणेशावरती आक्रमण करू लागला. श्री गणेश आणि श्री शेष नागा नागणामध्ये तुंबळ युद्ध सुरू झालं. शेष नाग आपल्या नागणासह शेष नाग आपल्या नागणासह गणेशावरती आक्रमण करू लागला. गणेशाशी युद्ध करू लागला. शेष नागाचे गर्वहरण, शेष नागाचे गर्वहरण, शेष नागाचे गर्वहरण.
अरे नागगण जमला म्हणून काय झालं? अजून शेष नागराजा समर्थ आहे तरी चालतंय.
आणि अशा तऱ्हेनं नागगण पराभूत झाल्यानंतर साक्षात प्रत्यक्ष शेष नाग विश्वाचा अधिपती श्री गणेश, या सृष्टीचा मालक श्री गणेशाची दोन हात करू लागला. गर्वासमोर गर्वासमोर निश्चितच गर्वाची भाषा करणारा हा शेष अहंकाराला आंधळा झाला. श्री गणेशाची ओळख न पटलेला हा शेष महादेवाचे सुपुत्र पार्वती सूत श्री गणेशाची युद्ध करू लागले. बघ मायबाप रसिका, गर्वानं आंधळा झालेला हा शेष प्रत्यक्ष श्री गणेशाशी युद्ध करू लागला.
माझ्या मनाला चिंता चिंता करायचे, मला वेदना सहन होत नाही, तरी वेदना आता समोर आहे गणेशा. आणि
हे शेष नागा, खऱ्या अर्थानं तुझं गर्व हरण झालंय आणि म्हणून तुला माझी ओळख पटली आहे. हे शेष नागा, तुझ्या अहंकारामुळे महादेवाने जरी तुझा त्याग केला असला तरी तू मला शरण आला आहेस, म्हणून यापुढे मी तुला माझ्या उदरावरती धारण करत आहे. यापुढे मी तुला माझ्या उदराभोवती धारण करत आहे. माझ्या बरोबर त्या सृष्टीमध्ये तुझेही पूजन केले जाईल. हे शेष नागा, यापुढे तू माझ्या उदराभोवती राहा. तथास्तु शेष, तथास्तु.